नमस्कार, Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खास वेगळ्या पद्धतीची आणि झटपट होणारी अशी कुरकुरीत अळूवडी बनवत आहोत. तर अळूवडी बनवण्यासाठी दहा ते पंधरा अळूची पाने घेतलेली आहे आणि ही पानं गावरान आहेत, साईजनी छोटी आहेत पण चवीला खूप छान असतात. तुमच्याकडे जर ही पानं नसेल तर बाजारामध्ये जी मोठी पाने मिळतात ती पण वापरू शकतात. फक्त त्या पानांना मागच्या साईडनी शिरा जास्त असतात तर त्या तुम्हाला काढून घ्याव्या लागतील. तर पानं या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही ही अळूवडी नक्की बनवून बघा. तर पानं मी बारीक छान असे कट करून घेतलेले आहेत. आता हे एका बाउलमध्ये घालून घेऊया. आता यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो आणि दोन ते तीन चमचे पांढरे तीळ. एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. तयार केलेलं वाटण लगेच पिठामध्ये टाकून घ्यायचं. आता आपण यामध्ये बाकी मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा वाटी चिंचेचा कोळ तसाच थोडासा गूळ पण यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं. तर छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता एक स्टीमरचं भांडं घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं. जर हे भांडं तुमच्याकडे नसेल तर एखाद्या चाळणीला देखील तेल लावून घेऊ शकतात. हाताला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि हातावरती ठेवून छान असा मऊ करून घ्यायचा या पद्धतीचा. तुम्हाला ही अळूवडी ज्या आकाराची आवडती तो आकार तुम्ही याला देऊ शकतात. स्टीमरच्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी उकळून घ्यायचं आणि त्यावरती हे भांडं ठेवून झाकण ठेवून याला एक वीस मिनिटासाठी शिजून घ्यायचं. वीस मिनिटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया. आता हे शिजलं की नाही एकदा चेक करूया. हे छान असं शिजलेलं आहे, चाकू अगदी क्लीन निघालेला आहे. हे पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर भांड्यामधून काढून घ्यायचं आणि याला या पद्धतीचं कट करायचं. ही vadi तुम्ही फ्रीजमध्ये चार ते पाच दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतात. ऐनवेळेस कोणी पाहुणे आले तर तळून देऊ शकतात किंवा टिफिनला देखील देऊ शकतात. पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये ह्या वड्या घालून छान अशा तळून घेऊया. मी या ठिकाणी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही हवे तर डीप फ्राय पण करून घेऊ शकतात. ह्या वड्या छान अशा मीडियम हीटवरती अलटून पलटून तळून घ्यायच्या आहेत. वडीला तुम्ही पाहू शकता छान असा सुरेख कलर आलेला आहे.
vadi छान अशी तळलेली आहे, काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण बाकी शिल्लक राहिलेल्या वड्या देखील तळून घेऊया. सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी अळूवडी बनून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.